नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी या ठिकाणी अवकालेली तीनशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली सातशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली एकशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली सहाशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल तूर.